नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. केरळा स्टेटने आपले रजिस्ट्रेशन चालू केलेले आहेत, म्हणजेच MBBS, BDS, BAMSसाठी केरळ राज्यामध्ये इंटरेस्टेड असणारे विद्यार्थी त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतात. या अगोदरसुद्धा केरळाने आपलं मार्च 2024मध्ये रजिस्ट्रेशन चालू केलेले होते. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश विद्यार्थ्यांनी प्लान बी म्हणजेच महाराष्ट्रामध्ये नंबर नाही लागला तर केरळाकडे प्लान बी म्हणून विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलेले होते. परंतु केरळाने आता पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना एक संधी दिलेली आहे. ते विद्यार्थी आता केरळासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. कोणत्या विद्यार्थ्यांनी केरळासाठी रजिस्ट्रेशन करायला पाहिजे, त्याचबरोबर केरळाचा साधारण Cut Off किती असतो MBBSचा, त्याचबरोबर MBBSची फीस त्या ठिकाणी कशी असते, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण काउन्सिलिंग अपडेट तुमच्या व्हॉट्सअपवर मिळवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. त्याचबरोबर काही विद्यार्थी टेलिग्राम यूज करत असतील तर टेलिग्राम ग्रुपची सुद्धा एक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. Kerala registration starts. केरळाचं रजिस्ट्रेशन आता चालू झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नीट परीक्षेचा जो काही 2024चा गोंधळ झालेला होता किंवा ज्याविषयी संभ्रमाचं वातावरण होतं, संपूर्ण प्रकरण आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टाने 1563 विद्यार्थ्यांची रिटेस्ट घेण्यासाठीची सुद्धा सूचना केलेल्या आहेत. त्या संदर्भातला संपूर्ण प्रकरण चालू असताना केरळा स्टेटनी आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी पुन्हा ओपन केलेलं आहे. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. केरळा हे पहिलं स्टेट आहे की या संपूर्ण गोंधळामध्ये आपलं त्यांनी रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा चालू केलेलं आहे. याच्या अगोदरसुद्धा रजिस्ट्रेशन चालू झालेले होते. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरलेले होते. आता ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे, म्हणजे आत्ता विद्यार्थ्यांच्या हातामध्ये त्यांचा नीटचा एक्झॅक्ट स्कोअरसुद्धा आहे, त्याचबरोबर आपली रँकसुद्धा आहे. त्यामुळं आत्ता रजिस्ट्रेशन करायचं का नाही हा निर्णय घेण्यासाठी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी थोडासा स्कोप आहे. अगोदरच्या विद्यार्थ्यांकडे नीटचा स्कोअरसुद्धा नव्हता, त्यामुळं विद्यार्थ्यांनी एक बॅकअप म्हणून ते रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून ठेवलेलं होतं. केरळा हे एक ओपन स्टेट राज्य आहे. आपल्या राज्यातील सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या जवळपास 15% सीट बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी राखीव ठेवलेले असतात. केरळाचं रजिस्ट्रेशन करण्याचे काय काय बेनिफिट आहेत ते आपण आता थोडक्यात पाहूयात. पहिला आहे, केरळा हे एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे, म्हणजेच असे राज्य जे बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांसाठी आपल्या राज्यातील सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये काही सीट त्या ठिकाणी राखीव ठेवतात, त्यापैकी केरळा एक राज्य आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नॉन केरलाईट म्हणजे केरळामध्ये रहिवासी नसलेले किंवा केरळामध्ये कुठलंही शिक्षण न झालेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की संपूर्ण देशामध्ये प्रायव्हेट कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर जर बघितलं तर सगळ्यात कमी फीस आपल्याला केरळमध्ये असलेली पाहायला मिळते. MBBSच्या बाबतीत बोलतो मी की MBBSची फीस जर आपण बघितली संपूर्ण देशामध्ये तर सगळ्यात लोएस्ट फीसचं हे स्टेट आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना सर्वात कमी फीसमध्ये MBBS करायला मिळतं. याची साधारण फीस जर आपण केरळाची बघितली तर 7.5 लाख पर इयर ते 8 लाख पर इयर अशा प्रकारची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हॉस्टेल आणि मेसला साधारण 1.5 लाखापर्यंत खर्च येऊ शकतो. एवढं बजेट असणारे विद्यार्थी आणि थोडेसे चांगले मार्क्स असणारे विद्यार्थी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी एक प्लस पॉईंट आहे की फॉर्म भरताना जे काही डिपॉझिट अदर स्टेटला लागतात ते केरळामध्ये खूप कमी प्रमाणात आहेत. अगदी 5 ते 10 हजार रुपये मागच्या वर्षी चॉईस फिलिंगला विद्यार्थ्यांना केरळांनी डिपॉझिट स्वरूपात घेतलेले होते. बाकी राज्याची जर आपण तुलना केली तर उत्तर प्रदेशमध्ये जवळपास मागच्या वर्षी 2 लाखापर्यंत विद्यार्थ्यांना डिपॉझिट भरावं लागत होतं. कर्नाटकामध्ये MBBSची चॉईस फिलिंग करताना विद्यार्थ्यांना 1 लाखापर्यंत डिपॉझिट त्या ठिकाणी भरावं लागत होतं. बाकी राज्याच्या तुलनेमध्ये या ठिकाणी चॉईस फिलिंगसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी किंवा आत्ता फॉर्म भरण्याची फीस जरी कमी असेल आणि पुन्हा चॉईस फिलिंग करण्यासाठी जे काही डिपॉझिट आहे केरळाचं खूप कमी आहे. बाकी राज्याच्या तुलनेमध्ये या ठिकाणी डिपॉझिट खूप कमी त्या ठिकाणी आहे. हा एक बेनिफिट आहे केरळाचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी. आणि केरळचा साधारण मागच्या वर्षीचा कट ऑफ जर बघितला तर 531 प्लस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला केरळामध्ये MBBSला ॲडमिशन त्या ठिकाणी मिळालेलं होतं. लो फीस आणि डिपॉझिट नसल्यामुळे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म त्या भरत असतात. एकदम लोएस्ट फीस असल्यामुळे याचं जी काही कट ऑफची रेंज आहे ती हायर साईडला असते. बाकी राज्याच्या तुलनेमध्ये जर केरळाला आपण कम्पेअर केलं तर यांचा कट ऑफ जो आहे खूप मोठ्या लेवलवर हायर साईडला असतो. मागच्या वर्षीच 531 मार्क्सच्या पुढे केरळामध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना केरळाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी लास्ट डेट काय आहे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची, ती आहे 19/6/2024पर्यंत विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतात. सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थी आपला ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात. पुढील प्रोसेससाठी मग केरळाच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. त्याचबरोबर केरळा संदर्भातले काही अपडेट्स येत असतील ते रेग्युलर आपण आपल्या चॅनलवर विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्यामुळे चॅनल फॉलो केलं नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्या विद्यार्थ्यांनी, विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणत्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरायला हवा, तर महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी, EWS, OBC, NTC, NTD कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायला काही हरकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जर तुमचा नंबर नाही लागला किंवा महाराष्ट्रातला कट ऑफ थोडासा 530च्या अबोव्ह जात असेल तर अशा विद्यार्थ्यांनी हे एक रजिस्ट्रेशन बॅकअप म्हणून करून ठेवायला हरकत नाही. कारण फीस स्ट्रक्चरचं बघितलं तर सर्वात लोएस्ट फीस, सर्वात कमी फीसमध्ये या ठिकाणी तुमचं MBBS होणार आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी ज्या कॅटेगरी मी सांगितलेल्या आहेत या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. एक बॅकअप रजिस्ट्रेशन म्हणून तुम्ही या ठिकाणी हे रजिस्ट्रेशन करू शकता. मला वाटतं रजिस्ट्रेशन फॉर्मची फीस 625 रुपये इतकी आहे, त्यामुळे हे एक रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांनी करून ठेवायला हरकत नाही. बाकी SC, ST, NTB कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना केरळच्या कट ऑफच्या मार्क्समध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांना एखादं प्रायव्हेट किंवा कट ऑफ कमी असेल तर गव्हर्नमेंट कॉलेजेससुद्धा मिळू शकतं. त्यामुळे या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी थोडंसं याच्याकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल. पण बाकी ज्या कॅटेगरी आहेत ओपन, EWS, OBC, NTC, NTD हे हायर कट ऑफच्या कॅटेगरी आहेत महाराष्ट्रामध्ये, तर या विद्यार्थ्यांनी एक बॅकअप म्हणून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून ठेवायला हरकत नाही. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागणारी डॉक्युमेंट लिस्ट, त्याचबरोबर कॉलेज लिस्ट, मागच्या वर्षीचा कट ऑफ आणि फी स्ट्रक्चरसहित केरळाचं बुकलेट जर तुम्हाला पाहायचं असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर आम्ही सायंकाळी ते टाकणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही केरळाचं ते बुकलेट, श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं बुकलेट त्या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यामध्ये कॉलेजचं नाव, त्याचबरोबर त्या कॉलेजची फीस, त्याचबरोबर मागच्या वर्षी त्या कॉलेजला विद्यार्थ्यांना किती मार्क्सपर्यंत ते कॉलेज मिळालेलं आहे याची डिटेल माहिती तुम्हाला त्या PDFमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन लिंक जी आहे ती आम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला शेअर करणार आहोत, त्यामुळं आमचं व्हॉट्सअप चॅनल तुम्ही अजूनही फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली गेलेली आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून दोन्हीपैकी कोणत्या तरी एका चॅनलला तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करून ठेवा, त्यामुळं तुमचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिस होणार नाही. त्यामुळे केरळामध्ये एक रजिस्ट्रेशन करण्याची संधी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना अवेलेबल झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की महाराष्ट्राबरोबरच अदर राज्याचे सुद्धा आपण रजिस्ट्रेशन करून ठेवले पाहिजेत, प्लॅन बी तयार करून ठेवला पाहिजे, अशा विद्यार्थ्यांनी केरळाचं रजिस्ट्रेशन करायला काही हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही स्टेट, ओपन स्टेट आपले रजिस्ट्रेशन जसे जसे चालू करतील तसे तसे अपडेट्स आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत राहू. परंतु तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.